नमस्कार, आज आपण बनवतोय झटपट तयार होणारी काळ्या मसाल्यातली खिचडी. तर खिचडी आपण कुकरमध्ये बनवतोय. तर इथे मी 2 मोठे चमचे तेल टाकलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की मोहरी, जिरं, 2 हिरव्या मिरच्या, स्लायसेसमध्ये कट केलेले 2 मीडियम साईजचे कांदे, कढीपत्ता टाकायचा आहे आणि कांद्याला हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. कांदा छान परतला गेला, याला हलकासा ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत अद्रक लसणाची पेस्ट. अद्रक लसूण छान परतून झाल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये सगळे व्हेजिटेबल्स टाकून घेतोय. तर इथे मी फ्लावर, बटाटा, गाजर, त्याचबरोबर मटार आणि बीन्स टाकणार आहे. व्हेजिटेबल्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलेही टाकू शकता. आता याला व्यवस्थित मिक्स करणार आहोत आणि गॅसची फ्लेम एकदम मंद करायची आहे. तोपर्यंत आपण इथे तांदूळ धुवून घेतोय. तर 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे मूग डाळ टाकून याला स्वच्छ धुवून घेणार आहोत. इथे तोपर्यंत आपल्या भाज्या छान परतल्या गेलेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत पाव चमचा हळद, त्याचबरोबर 1 चमचा काळं तिखट टाकणार आहे मी याच्यामध्ये. याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये धुवून घेतलेला तांदूळ आपण टाकून घेणार आहोत. हवं तर काळ्या तिखटाऐवजी तुम्ही गरम मसाला आणि लाल तिखट टाकू शकता. तांदूळ टाकल्याच्या नंतर आपण याला थोडंसं परतून घेतोय. आता सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये एक मोठ्या साईजचा टोमॅटो टाकणार आहोत. सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून झाल्या की याच्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. तर इथे मी 1 वाटी तांदळासाठी 3 वाट्या पाणी टाकत आहे, कारण खिचडी थोडीशी आम्हाला चिकट किंवा जास्त शिजलेली आवडते, त्याच्यामुळे मी जास्त पाणी टाकत आहे. तुम्हाला जर अशी मोकळी मोकळी खिचडी आवडत असेल तर तुम्ही एका वाटीला 2 वाट्या किंवा 1.5 वाटी पाणी टाका. चवीपुरतं मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून झाकण लावून हाय फ्लेमवरती आपण एक शिट्टी काढून घेणार आहोत. आणि याला नंतर मी एकदम मंद आचेवरती 8 ते 10 मिनिटं शिजू देणार आहे. नंतर गॅस बंद करायचा आहे आणि याची पूर्णपणे वाफ जाऊ द्यायची आहे आणि नंतरच आपण याचं झाकण ओपन करणार आहोत. आपली खिचडी एकदम छान शिजलेली आहे. सगळ्यात शेवटी मी याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून थोडंसं मिक्स करणार आहे आणि याला गरमागरम सर्व करणार आहे. तर ही गरमागरम खिचडी तुम्ही भाजलेला पापड आणि कोशिंबिरीसोबत सर्व करू शकता. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पूर्ण रेसिपी व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.